पितृपक्षात केली जाणारी मिक्स भाज्यांची भाजी आज आपण इथे तयार करणार आहोत. अगदी कांदा, लसूण आणि टोमॅटो न वापरता मस्त चमचमीत अशी ही भाजी तयार करणार आहोत. सोबतच आपण मिक्स धान्यांपासून मस्त अशी चपाती तयार केली आहे. अगदी टम्म फुगणारी ही चपाती तयार होते. ह्याचं पीठ आपण कसं तयार केलं ते देखील पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, ह्या स्वच्छ निवडून आणि चिरून घेतलेल्या आहेत. तर 2 सिमला मिरची घेतलेली आहेत मी, इथे कट करून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे थोडीशी गवार घेतलेली आहे. इथे मी घेतलेली आहेत भेंडी. आता ह्याला बघा 9 धारा आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. 9 धारी ह्याला म्हणतात. तसंच ह्यामध्ये 7 धारी देखील आहे. ही आहे 7 धारी भेंडी. तर ही भेंडी जी असतात ती स्वादिष्ट लागतात. तर ही अशी 9 धारी 7 धारी भेंडी घेतलेली आहेत. त्यानंतर इथे घेतलेली आहे चवळी, ती देखील स्वच्छ करून चांगली कट करून घेतलेली आहे. दोडका घेतलेला आहे, त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि इथे घेतलेली आहे वालपापडी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण डांगर घेतलेला आहे. आम्ही डांगर म्हणतो. पितृपक्षात आवर्जून ह्या भाजीमध्ये वापरला जाणारा घटक म्हणजे लाल भोपळा. तर अशा मी भाज्या घेतलेल्या आहेत. आम्ही 5 ह्याची भाजी करतो, तर इथे मी 7 भाज्या घेतलेल्या आहेत. आज मी 7 भाज्यांची मिक्स भाजी तयार करणार आहे. टोमॅटो, कांदा आणि लसूण न वापरता ही भाजी आपण तयार करूया. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा जिरं चांगलं फुलून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे आपण मसाला वापरणार नाही आहोत, त्यामुळे मिरचीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत भरपूर. कढीपत्त्याचा स्वाद ह्या भाजीला मस्त असा येतो, त्यामुळे कढीपत्ता अवश्य वापरा. आणि हिंग घातलेला आहे पाव चमचा. अशी फोडणी तयार करून झाल्यानंतर ह्या सर्व भाज्या या फोडणीमध्ये आपल्याला घालायच्या आहेत. त्यानंतर ह्या भाज्या ज्या आहेत त्या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. 2-3 मिनटं हाय फ्लेमवर म्हणजे मोठा गॅस करून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे मी 2-3 मिनटं ह्याला परतून घेते. 2-3 मिनटं चांगलं परतल्यानंतर ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. झाकणावर पाणी वगैरे ठेवायचं नाहीये. ही भाजी आपल्याला तेलावरच शिजवायची आहे. झाकण 2-3 मिनटं मी ह्यावर ठेवलं होतं आणि आता पुन्हा ह्याला चांगलं परतून घेतलेलं आहे. एक चांगली वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर ह्यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला थोडासा मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरच आपल्याला हे मस्त असं परतून घ्यायचं आहे, मात्र सतत हलवत राहायचं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता पुन्हा ह्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
मस्त असं तेलामध्ये परतल्यामुळे ही भाजी फार चविष्ट लागते. आता गॅसची आच जी आहे ती मी कमी केलेली आहे, मध्यम केलेली आहे आणि झाकण ठेवून पुन्हा ह्याला शिजवून घेतलेलं आहे. तर एक 8-10 मिनटं मी ह्याला चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि आता बघा ही भाजी जी आहे ती चांगली शिजलेली आहे. शिजल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत दाण्याचं कूट. तर इथे मी 2 ते 3 चमचे दाण्याचं कूट घालते. तर हे दाण्याचं कूट जे आहे ते एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं असं जाड ठेवायचं आहे. चांगलं मस्त असं परतून घ्यायचं. दाण्याच्या कुटामुळे ही भाजी खूप छान लागते, चविष्ट लागते. आणि इथे मी घेतलेला आहे ओला नारळ, तर तो देखील 2-3 चमचे मी ओला नारळ ह्यामध्ये घातलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून ह्याला पुन्हा एक 5 मिनटं मस्त अशी वाफ द्यायची की आपली भाजी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. बघा अगदी छान ही भाजी तयार होते कांदा टोमॅटो न वापरता. तर इथे बघा आपली ही भाजी जी आहे ती मी आता ह्या मिक्स धान्यांच्या चपातीसोबत खाणार आहे. ही पौष्टिक अशी चपाती आहे जी वजन कमी करते, एकदम सॉफ्ट ही चपाती आहे बघा. आणि तुम्हाला भाकरी खाल्ल्याचं फील ह्या चपातीमुळे होणार आहे. ज्यांना भाकरी करायला वेळ नाही, भाकरी थापता येत नाही, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. बघा एकदम सॉफ्ट ही चपाती तयार होते. तर ही चपाती आपण कशी बनवली ती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी हे बघा ही चपाती एका हाताने पण मस्त अशी तुटते, इतकी सॉफ्ट तयार होते. तर आता मी ही चपाती जी आहे ती मस्त या भाजीबरोबर खाणार आहे. आणि तुम्हाला जर पाहायचं आहे की ही चपाती कशी बनवली किंवा ह्याचं पीठ कसं बनवलं तर ते आता आपण पाहूया. तर इथे मी घेतले आहेत 2 किलो गहू. हे लोकवन गहू आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता 2 किलो गव्हासाठी इथे आपण काय काय वापरणार आहोत ते पाहूया. अर्धा किलो इथे मी चणे घेतलेले आहेत. चण्याऐवजी चणा डाळ तुम्ही वापरू शकता, पण चणा डाळीपेक्षा चणे हे अधिक पौष्टिक आहेत, कारण त्यामध्ये साल आहे आणि हे साल म्हणजे फायबर आहे, त्यामुळे ते अधिक पौष्टिक होतं. त्यानंतर इथे ज्वारी घेतलेली आहे. डायबेटिक पेशंट असेल त्यांच्यासाठी ज्वारी अगदी चांगली आहे, पचायला हलकी आहे. त्यानंतर इथे बाजरी घेतलेली आहे. बाजरी उष्ण असते तर तिचंच देखील आपल्याला सेवन करायला पाहिजे, त्यामुळे मी इथे बाजरी घेतलेली आहे अर्धा किलो. प्रत्येकी हे अर्धा किलो आपण घेतलेलं आहे प्रमाण. त्यानंतर इथे नाचणी घेतलेली आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर असतं, तर हे नाचणी देखील आपण अर्धा किलो घेतलेली आहे. सर्व धान्यांचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे, त्यामुळे असं हे पीठ आपण घरात बनवून ठेवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, सर्व धान्य आपल्या पोटामध्ये जातात. 2 चमचे इथे जिरं घेतलेलं आहे. जिरं थंड असतं, शिवाय जिऱ्यामुळे स्वाद देखील येतो. आणि 2 चमचे इथे मी घेतलेला आहे ओवा. ओव्यामुळे डायजेशन चांगलं होतं, पचनाला सुलभ जातं, त्यामुळे ओवा घालायचा. त्यामुळे आणि हे 2 पदार्थ घातल्यामुळे हे पीठ जे आहे ते अतिशय सुवासिक तयार होतं. आता हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे, गिरणीतनं दळून आणलेलं आहे. आणि आता बघा मस्त असं हे पीठ तयार झालं. तर ह्या पिठापासून आपण चपाती कशी बनवायची ते आपण पाहूया. तर थोडंसं पीठ मी या परातीमध्ये काढून घेते.
अतिशय सॉफ्ट पौष्टिक अशी ही चपाती तयार होते आणि झटपट तयार होते. भाकरी थापता येत नाही किंवा भाकरी थापायला वेळ नाही तर अशा वेळी चपातीसारखं तुम्ही ही भाकरी तयार करून घेऊ शकता. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं मी तेल घातलेलं आहे, अगदी 1 चमचा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून चपातीला जसं पीठ मळतो तसंच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार केलेलं आहे. अगदी चपातीसारखंच हे पीठ तयार केलेलं आहे बघा. आणि आता आपण ह्याची चपाती तयार करून घेऊया. सुकं पीठ घेतलेलं आहे, तेच सुकं पीठ मी इथे घेतलेलं आहे. आणि आता ह्याची चपाती आपण करूया. तर तुम्हाला लहान मोठी कशी चपाती बनवायची त्यानुसार तुम्ही इथे पीठ वापरू शकता. तर मी इथे मध्यम आकाराची चपाती तयार करते आणि आता ही लाटून घेते आहे मी. तर चपाती आपण पातळ बनवतो त्यापेक्षा हे थोडंसं जाड ठेवायचं आहे. बघा इथे ही चपाती लाटून झालेली आहे. खूप जाडही नाही केलेली मिळत आणि खूप पातळही नाही केली मिळत अशी ही चपाती मी तयार केलेली आहे. झटपट ह्या चपाती तयार होतात आणि इथे आपल्याला घडी करायची नाही आहे, म्हणजे आपण घडी वळतो त्याच्यात तेल घालतो आणि मग ती त्याची चपाती लाटतो, तसं करायची काहीही गरज नाही आहे. तरीसुद्धा ही चपाती मस्त अशी टम्म फुगते. दोन्ही साईडने मस्त अशी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा आता मी ह्याला उलट केलेला आहे. घडी वाळलेली नाही आहे तरी देखील ही चपाती जी आहे ती टम्म फुगलेली आहे. आता ह्याला दोन्ही साईडने मस्त असं शेकून घ्यायचं. तुम्ही वेट लॉससाठी खाणार असाल तर ह्याला तेल तूप लावण्याची गरज नाही आहे. अशीच ही चपाती तुम्ही खाल्ली तरीसुद्धा ही स्वादिष्ट लागते, पौष्टिक आहे. तर आता दोन्ही साईडने मी मस्त ह्याला शेकून घेतलेला आहे आणि ही चपाती जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी खरपूस मी ह्याला भाजून घेतलेला आहे. भाकरी खाल्याचं फील ह्यामध्ये होतं आणि बघा किती मस्त ही चपाती तयार झालेली आहे. तुम्ही रोटी म्हणू शकता, चपाती म्हणू शकता, अगदी छान तयार झालेली आहे, एकदम सॉफ्ट आहे. तर याच पद्धतीने आता आपण एक दुसरी चपाती पण तयार करून घेऊया. जर तुम्हाला ह्या चपातीला तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप लावून घेऊ शकता. घरातील लहान मुलं जी असतात ती भाकरी खात नाही तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही ही चपाती तयार करून घेऊ शकता, त्यांना कळणार देखील नाही. मस्त अशी ही चपाती तयार होते. बघा मस्त अशी टम्म फुगते, प्रत्येक चपाती अशी टम्म फुगते. आता यावर तुम्ही तूप लावू शकता, अशा पद्धतीने तूप लावून पण तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.